यवतमाळ जिल्ह्यातून एक दुर्दैवी घटना समोर आली आहे. घटना आर्णी तालुक्यातील दाभडी येथे मंगळवारी रात्रीच्या सुमारास घडली. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. गेल्या महिनाभरापासून संपूर्ण राज्याकडे पावसाने पाठ फिरवली आहे. यवतमाळ जिल्ह्यातही पावसाने ओढ दिली असून उन्हाच्या झळा जाणवत आहेत. त्यामुळे नागरिकांना उकाड्याचा सामना करावा लागत आहे. उकाड्यापासून दिलासा मिळावा यासाठी काही जण फॅन तसेच कूलरचा आधार घेत आहेत. अशातच मंगळवारी रात्रीच्या सुमारास आर्णी तालुक्यातील दाभाडी गावात राहणाऱ्या सुशील राठोड यांनी आपल्या घरात कूलर लावला होता. कूलर सुरू असताना चिमुकला कुणाल हा घरात खेळत होता. दरम्यान खेळता खेळता कुणाल याने अचानक कूलरला हात लावला. त्यावेळी कूलरमध्ये विजेचा प्रवाह उतरला होता. कूलरला हात लावत्याच कुणालला विजेचा जोरदार धक्का बसला. त्याला वाचवण्यासाठी आई वनिताने तातडीने धाव घेतली. मात्र कुणालला बाजू करण्याच्या नादात वनितालाही विजेचा जोरदार धक्का बसला. या घटनेत दोघेही जागीच गतप्राण झाले. एकाच वेळी आईसह मुलाचा मृत्यू झाल्याने राठोड कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या घटनेने संपूर्ण परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे.